प्रचाराला अगदी दिवस महाविकास कुठे प्रचार सभा होत नाही काय वाटतं आधीच नांगी टाकली असं समजायचं का तुम्हाला काय वाटत काँग्रेस मध्ये अंतर्गत वाद खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला माहित आहे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि सुनील केदार यांचाच झालेला वाद हा आता चवाट्यावर आहे आणि एका बाजूनी काँग्रेसची मानसिकता देखील निवडणूक लढण्याची दिसत नाही बहुतांश ठिकाणी तर आम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचीच मैत्रीपूर्ण लढत दिसत आहे फाईट ही दोघांमध्ये आहे आणि काँग्रेस तीन नंबरवर गेलेली आहे अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत मला दिसत आहे पाहायला मिळते आहे ना आपण पाहिलं असेल की जे इंटरव्ह्यू झाले होते ते कशा पद्धतीने रद्द करण्यात आले आणि परत अनेक मोठ्या प्रमाणामध्ये आयरामना तिकीट दिल्यामुळे पक्षात बंडखोरी झालेली आहे आणि उमेदवार देखील ज्यांना चिन्ह मिळालेलं आहे म्हणजे माझ्याकडे देखील ज्यांना चिन्ह मिळालेलं आहे काँग्रेसचे पूर्ण उमेदवार देखील उभे नाही आहे म्हणजे जर आपण पाहिलं तर कन्हमध्ये पूर्ण उमेदवार रामटेक मध्ये पूर्ण उमेदवार उभे नाही आणि एकंदरीत लिडरशिपचा नेतृत्वाचा अभाव आहे त्यामुळे सुरुवात झाली नाही अजून तर सुरुवात झाली नाही आहे पण आता जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तोपर्यंत तो थोडस प्रचाराला गती येईल गुलाबराव पटलांनी ये वक्तव्य केले आपल्याकडे नगर विकास लक्ष लक्ष्मी येणार आहे असं त्यांचं वक्तव्य आहे मला त्यांनी काय वक्तव्य केलं संदर्भात कल्पना नाही त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही एक मात्र निश्चित आहे की शिंदेसाहेबांचा विदर्भात दौरा झाल्यामुळे विदर्भाचे कार्यकर्ते अतिशय उत्साहित आहे आणि जोमाने कामाला लागले सामन्यातूनच केंद्र सरकारवर टीका करण्यात आले असं असा आशय लिहिण्यात आले की गबई गेले सूर्यकांत आले मात्र मागील अकरा वर्षापासून आता ते एक सूत्री कार्यक्रम त्यांचा फक्त टीका करणे आहे त्यामुळे ते आपला उद्योग करत राहतात त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नसतं मुंबईमध्ये जवळपास अकरा लाख दुबार मतदार त्यामुळे नाही मतदार यादीमध्ये घोडा हा विषय महत्त्वाचाच आहे आणि ते कुठे एका पक्षासाठी नाही तर आपल्याला काल पाहिलं की ते किशोरी पेडणेकरचं नाव डबा लागलं ला ते सुद्धा बातमी आली मला असं वाटतं की एकदा मतदार यादीचं पूर्णपणे दुरुस्ती आवश्यक आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीने सर्व पक्षाची मागणी आहे की ते व्हायला पाहिजे पत्र आहे की हे मान्य आहे आपल्याला की मतदार यादीमध्ये कुठलाही घोड असता कामा नये शेवटी हा व्यवस्थेचा दोष आहे कुठल्या एका पक्षाच्या फेवरमध्ये नाही आहे कुठे एका पक्षाच्या विरोधात नाही आहे हे ही प्रक्रिया जलद राबून मतदार यादीमध्ये पारदर्शकता आणि मतदार यादीमध्ये जे काही थोडंफार प्रमाणामध्ये दुबार नाव आहे ते कमी झाले पाहिजे आता आधार इंटिग्रेटेशन केल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस झालेले आहे आणि जे काही राहिलेलं आहे ते देखील लवकरात लवकर झालं पाहिजे रामटेकमध्ये विरुद्ध भाजप लढत आहे कालच उमरेडमध्ये साहेबांची सभा झाली आज मुख्यमंत्री जिथं जात आहे तर हे एकमेकाच्या विरोधात लढत समजायची की मैत्रीपूर्ण लढत नाही काय असते की छोट्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढायची असते एक, तो वेग वेग मुड़े, मुड़े, मते एक तर वेगवेगळ्या आरक्षणामुळे महिला आरक्षणामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना आता कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही मग एकदा अशा पद्धतीची निवडणूक आली तर आज आपण लढलो नाही तर आपल्याला भविष्यात परत किती वर्षानंतर आपला नंबर लागेल अशा पद्धतीची भावना अनेक कार्यकर्त्यांची आहे ती योग्य देखील आहे त्यामुळे आम्ही ती समजून घेतली आणि उलट अनेक ठिकाणी युती केल्यामुळे समजा वीस जागा असेल नगर परिषदेच्या तर दहा भाजपच्या आणि दहा शिवसेनेच्या जर असं युती झाली तर जे वीस वीस उमेदवार आमच्याकडे आहेत ते रेडीमेड काँग्रेसला मिळाले असते त्या त्यामुळे काही प्रमाणामध्ये लोकांना नाराज घेऊ नये कार्यकर्त्यांना न्याय देता येईल त्यामुळे काही ठिकाणी म्युच्युअल अंडरस्टँडिंग नाही काही ठिकाणी परिस्थितीच्या अपरिहार्य परिस्थितीमुळे अशा पद्धतीचे लढत होत आहे परंतु टीका करताना मात्र आम्ही कुठली टीका एकमेकांवर करत नाही ही लढाई अर्थातच मैत्रीपूर्ण आहे 毛分的吗？谁分的吗？